ठिकाणी, अजित पवारांचा पक्ष सहा ठिकाणी, काँग्रेस दहा ठिकाणी, ठाकरेंची सेना सात ठिकाणी, शरद पवारांचा पक्ष सात ठिकाणी. पुढे जाण्याआधी भारतीकडे अपडेट आहे. भारती.
सगळ्यात इंटरेस्टिंग अपडेट आता नगर जिल्ह्यातल्या कर्जत जामखेडमधनं आलेलं आहे की ती काटेकी टक्कर राम शिंदे विरुद्ध रोहित पवार अशी टक्कर.
रोहित पवार.
आत्ता जे आपण म्हणतो सुरुवातीचे कल, त्यात रोहित पवार आघाडीवर आहे. म्हणजे या क्षणाला युगेंद्र आणि रोहित दोघेही भाऊ आघाडीवर आहे. त्यामुळे खूप इंटरेस्ट ज्या दोन लढतींबद्दल होता त्याचे अपडेट्स आपल्याजवळ आलेले आहेत. अश्विन.
खरं, त्यामुळे पवारांची जनरेशन नेक्स्ट दोन्ही ठिकाणी सध्या आघाडीवर आहे. तिकडे युगेंद्र पवार आणि इकडे रोहित पवार हे दोघंही आघाडीवर आहेत. प्रज्ञा.
शरद पवारांचे खऱ्या अर्थानं तरुण आधारस्तंभ म्हटलं या दोघांना तर ते गैर ठरू नये आणि ते दोघंही आघाडीवर आहेत. Sachin Sawant आपल्यासोबत आहेत, एक छोटी कमेंट त्यांची घेऊया. Sachin Sawant, आपण आकडे पाहतोय सध्या तेवीस ठिकाणी भाजप आघाडीवर आहे, काँग्रेस दहा ठिकाणी आघाडीवर आहे. पहिले कल हाती आले, एक छोटी प्रतिक्रिया.
आता सुरुवात आहे, पोस्टल बॅलेट आहे, आगे आगे देखो होता है क्या. मविआ येणार आहे, पूर्ण बहुमतानं आम्ही सत्तेत येणार आहोत. आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही त्यात.
महाविकास आघाडीचं सरकार येईल, पूर्ण बहुमत त्यांना मिळेल असा विश्वास Sachin Sawant यांनी व्यक्त केलेला आहे. आपण अपडेट्स पाहूया. बुलढाण्याच्या खामगावमध्ये भाजपचे आकाश फुंडकर आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. त्याच्यामुळे क्षणाक्षणाला चित्र बदलताना दिसतंय. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी सत्तर जागांचे कल हाती आलेत. अश्विन.
अकोटमधनं भाजपचे प्रकाश भारसाखळे हे आघाडीवर आहेत. तेव्हा बुलढाण्याच्या खामगावात भाजपचे आकाश फुंडकर आणि त्यासोबतच अकोटचा देखील अपडेट आलेला आहे. उमरखेडमधून भाजपचे किसन वानखेडे आघाडीवर, अकोटमधनं भाजपचे प्रकाश भारसाखळे आघाडीवर. त्यामुळे सध्याच्या घडीला भाजपच्या आघाडीच्या उमेदवारांची संख्या.